नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण अर्थशास्त्रातील प्रकरण क्रमांक एक सूक्ष्म आणि स्थूल अर्थशास्त्राचा परिचय या प्रकरणातला सराव व्हिडिओ अपलोड करत आहोत. म्हणजे पूर्ण प्रकरणात कोणकोणते घटक आहेत, कसला अभ्यास आहे आणि कसा अभ्यास आहे याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. मित्रांनो, हे प्रकरण जर आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये सुरुवातीला प्रस्तावना दिलेली आहे, म्हणजे अर्थशास्त्राचा थोडासा परिचय त्याच्यामध्ये आहे. या सूक्ष्म आणि स्थूल विषयीची थोडीशी माहिती प्रस्तावनेमध्ये आहे आणि मग या दोन शास्त्रांविषयीचं संपूर्ण प्रकरण या ठिकाणी आपल्याला दिले, ज्याच्यामध्ये या दोन्ही शास्त्रांच्या आर्थिक वाटचाली दिलेल्या आहेत. म्हणजे सूक्ष्मची कशी वाटचाल झाली, स्थूलची कशी वाटचाल झालेली आहे आत्तापर्यंत. त्यानंतर दोन्हीही शास्त्रांचे अर्थ आणि व्याख्या आहेत, म्हणजे सूक्ष्म शब्दाचा अर्थ आणि सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याख्या, स्थूलचा अर्थ आणि स्थूल अर्थशास्त्राची व्याख्या या प्रकरणात दिलेल्या आहेत. त्यानंतर व्याप्ती आणि अभ्यास विषय आहेत. सूक्ष्मची व्याप्ती किती, स्थूलची व्याप्ती किती, हे दोन्ही शास्त्र कशाचा अभ्यास करतात ते यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर वैशिष्ट्ये आहेत, सूक्ष्मची वैशिष्ट्ये आहेत, स्थूलची वैशिष्ट्ये आहेत, दोन्ही शास्त्रांची सेपरेट वैशिष्ट्ये आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतर महत्त्व आहे, सूक्ष्मचं महत्त्व आहे, स्थूलचं महत्त्व आहे. अशा प्रकारे दोन्ही शास्त्रांची माहिती ह्या एक पाच मुद्द्यांच्या संदर्भामध्ये संपूर्ण प्रकरणात आहे. जर तुम्हाला ह्या दोन्ही शास्त्रांचे ह्या मुद्द्यांची माहिती लक्षात आली तर दहा मार्काचं प्रकरण आहे, दहापैकी दहा मार्क तुम्ही ह्या प्रकरणामध्ये मिळवू शकता. तर चला, कशी माहिती आहे ते एकदा पाहून घेऊयात. आणि शेवटचा एक मुद्दा महत्त्वाचा राहिला तो म्हणजे फरक. या दोन शास्त्रांमध्ये काय फरक आहे ना, तो पण महत्त्वाचा आहे, कारण फरकांमध्ये एक दोन तीन एक्झाममध्ये तर हा सूक्ष्म आणि स्थूलचा फरक डायरेक्ट विचारला गेलेला होता, म्हणून तो एक मुद्दा महत्त्वाचा आहे. तर सुरुवातीला मी म्हटलं की या प्रकरणामध्ये प्रस्तावना दिलेली आहे. तर प्रस्तावनेमध्ये काय सांगितले की हे जे सूक्ष्म आणि स्थूल हे जे दोन शब्द आहेत ना, ते सर्वप्रथम एकोणीसशे तेहतीसमध्ये ऑस्लो विद्यापीठातील नॉर्वेजियन शास्त्रज्ञ होते, अर्थशास्त्रज्ञ सर रॅग्नर फ्रिश यांनी सर्वप्रथम हे दोन शब्द वापरले, सूक्ष्म आणि स्थूल, एकोणीसशे तेहतीसमध्ये. आणि हे शब्द त्यांनी कुठून घेतले होते तर सूक्ष्म हा शब्दाला इंग्रजीत मायक्रो म्हणतात आणि हा मायक्रो शब्द ग्रीक भाषेतल्या मायक्रॉस या शब्दापासून त्यांनी घेतलेला होता. त्याचा अर्थ होता लहान घटक, म्हणून लहान अर्थव्यवस्थेतले लहान घटक ज्या शास्त्रात अभ्यासायचे होते त्यांच्यासाठी त्यांनी मायक्रो Economics असं नाव ठेवलं. तर स्थूलला मॅक्रो Economics असं म्हणतात. तर हे मॅक्रो हा इंग्रजीतला शब्द ग्रीक भाषेतल्याच मॅक्रॉस या शब्दापासून घेतला, त्याचा अर्थ मोठा होतो ग्रीक भाषेमध्ये. तर ते मोठ्या संकल्पना ज्या अर्थशास्त्रातल्या आहेत त्या अभ्यासण्यासाठी एक वेगळं शास्त्र अर्थशास्त्राचं पाहिजे असं त्यांनी विचार करून मॅक्रो आणि मॅक मायक्रो आणि मॅक्रो अशी दोन शास्त्र अर्थशास्त्राची आहेत, दोन शाखा आहेत असं त्यांनी एकोणीसशे तेहतीसमध्ये सांगितलं आणि तेव्हापासून या दोन शाखा अस्तित्वात आल्या. अशी थोडीशी प्रस्तावना तुम्हाला पाहायला मिळेल. मग आपण सूक्ष्मच्या अभ्यासाकडे पुढे जातो, ज्याच्यात सूक्ष्मचा इतिहास किंवा त्याची वाटचाल यामध्ये सांगितलेली आहे. तर ही वाटचाल चार टप्प्यांमध्ये आपण डिव्हाइड केलेली आहे. पुस्तकात तसे दिले नाही पण आपण केलेले आहे, कारण आला प्रश्न चार मार्कामध्ये ऐतिहासिक वाटचाल स्पष्ट करा तर चार मुद्दे पाहिजे ना आपल्याकडं. पुस्तकात तर काही मुद्दे करून दिले नाहीत, मग आपणच त्याचे चार गट केलेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला सांगायचं की या शास्त्राचा प्रारंभ आणि विकास स्थूलच्या तुलनेमध्ये आधी झालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या मुद्द्यामध्ये सांगायचं आहे की प्रारंभ सनातनवादी शास्त्रज्ञांच्या काळात झाला. आधी झालं म्हटलं आपण, पण केव्हा? सनातनवादी अर्थशास्त्रज्ञांच्या काळामध्ये. मग सनातनवादी कोण होते? Adam Smith, David Ricardo, J S Mill यांसारखे शास्त्रज्ञ सुरुवातीला जे आले त्यांचा काळ हा सनातनवाद्यांचा काळ होता. तर त्यांच्या काळात हे शास्त्र सुरू झालं. त्यानंतर पुढचा टप्पा आहे त्याचा नवसनातनवादी शास्त्रज्ञांचा. त्याच्यात त्यांच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने हे शास्त्र लोकप्रिय झालं होतं, ज्याच्यामध्ये अल्फ्रेड मार्शल प्रामुख्याने फार महत्त्वाचे होते. त्यांनी अठराशे नव्वदमध्ये अर्थशास्त्राचे मूलतत्वे नावाचा ग्रंथ लिहिला आणि तो सगळा ग्रंथ जो आहे तो सूक्ष्मावरती डिपेंड होता. त्यामुळं खऱ्या अर्थाने हे शास्त्र त्या ग्रंथाने लोकप्रिय केलं. त्यानंतर चौथ्या टप्प्यात आपण काय करणार आहोत, या शास्त्रज्ञांच्या व्यतिरिक्त अजून सूक्ष्मचे कोणी अभ्यास केले आणि त्यांचंही मोलाचं योगदान ह्या शास्त्रामध्ये आहे. तर त्यामध्ये चेंबरलिन होते, सॅम्युल्सन आहेत, जे आर हिक्स आहेत, प्राध्यापक पिगू आहेत. अशा प्रकारच्या लोकांनी देखील हे शास्त्र घडवण्यामध्ये मोलाचं योगदान दिलेलं आहे. तर असे हे चार मुद्दे लक्षात ठेवा. प्रत्येक मुद्द्यातल्या प्रत्येक काळातले जे शास्त्रज्ञ आहेत ते लक्षात ठेवा आणि एवढं याच्यावरती एक दोन मार्काचे पण प्रश्न येतात आणि चार मार्काचे विचारलं तरी तुम्ही सांगू शकाल. यानंतर आहे स्थूल अर्थशास्त्र. तर स्थूल अर्थशास्त्रामध्ये स्थूल अर्थशास्त्राचा पण इतिहास आहे. तर याचाही आपण असे क्रम केलेले आहेत, त्या क्रमाने लक्षात ठेवायला सोपं जातं. तिथं आपण म्हटलं होतं सूक्ष्मचा विकास आणि प्रारंभ आधी झाला, तर इथं सूक्ष्मशास्त्राच्या उत्क्रांतीच्या आधी हे शास्त्र स्थूलचं अस्तित्वात होतं, पण विकास नव्हता झाला त्याचा. सोळाव्या सतराव्या शतकामध्ये व्यापारवादी लोकं होती, त्यांच्या काळात हे शास्त्र मांडलं गेलं होतं, म्हणजे सांगितलं जायचं, पण लेखी स्वरूपात नव्हतं, त्याच्यामुळे त्याचा आपल्याला विचार नंतरच करावा लागला. अठराव्या शतकात परत निसर्गवादी विचारवंतांचा एक काळ आला होता, त्यांच्या काळात देखील हे शास्त्र त्यांचे विचार ऐकायला मिळाले, फक्त ऐकायला मिळाले, लेखी स्वरूपात आले नाहीत ते. मग सनातनवादी जेव्हा आले, जे आत्ताच आपण पाहिलं Adam Smith, David Ricardo, J S Mill, त्यांनी लेखी स्वरूपात शास्त्र मांडायला सुरुवात केली आणि अर्थशास्त्र सेपरेट मांडायला सुरुवात केलं. तेव्हा हे शास्त्र त्यांच्याही त्या पुस्तकांमध्ये होतं, तेव्हाही त्याचं अस्तित्व होतं, पण प्रामुख्याने त्याच्यावर लक्ष देऊन अभ्यास केला पाहिजे ना, एवढा डिटेल अभ्यास त्याचा झाला नाही, म्हणून हे सूक्ष्मच्या नंतर विकसित पावलेलं आहे. समग्र दृष्टिकोनाचा विकास जो झाला तो झाला एकोणीसशे छत्तीसमध्ये, म्हणजे सु स्थूल अर्थशास्त्राचा. सूक्ष्मचा केव्हा झाला विकास? त्या मार्शल यांनी लिहिलेल्या ग्रंथात. त्यांनी केव्हा लिहिला? अठराशे नव्वदमध्ये, म्हणजे अठराशे नव्वदलाच ते शास्त्र विकसित झालं, आरंभाने विकास त्याचा लवकर झाला. तर स्थूलचा एकोणीसशे छत्तीस साली यावं लागलं. तिथं लॉर्ड केन्स, तिथं जसा मार्शलने ग्रंथ लिहिला होता सूक्ष्मचा, तसा इकडं लॉर्ड केन्स यांनी एकोणीसशे छत्तीस साली पैसा, व्याज व रोजगारविषयक सामान्य सिद्धांत मांडला. त्याला आपण money, interest and employment, employment money and interest नावाचा the general theory of money, interest and employ employment असा एक ग्रंथ त्या लॉर्ड केन्स यांनी प्रकाशित केला होता. त्यांच्या ग्रंथात संपूर्ण विचार स्थूलचे आले होते, त्यामुळं तिथं स्थूलचा विचार झाला आणि स्थूल अर्थशास्त्राचा विकास झाला. तर असे टप्पे आहेत त्याचे. आणि मग आणखी एक आपण टप्पा करतोच की त्याच्याबरोबर इतर कोण लोकं होती ज्यांनी अभ्यास केला. माल्थस होते, विक्सेल होतं, वॉलरा नावाचे शास्त्रज्ञ होते, आयर्विंग फिशर नावाचे होते. तर असं एक तुम्हाला ह्या शास्त्राचं टप्पे दिसतील किंवा त्याच्या विकासात असे टप्पे आलेले पाहायला मिळतील. तर हे दोघांचे मला वाटते तुम्हाला इतिहास कळलेले असावेत. नेक्स्ट जाऊया पुढच्या मुद्द्याकडं. मग आपण ह्या प्रकरणामध्ये अभ्यास केला होता अर्थ आणि व्याख्यांचा. तर अर्थामध्ये सांगितले की सूक्ष्म म्हणजे वस्तूचा लहान भाग किंवा लहान हिस्सा असतो, म्हणून या शास्त्रात लहान घटकांचा अभ्यास केला जातो. तर उदाहरण दिली जातात, जसं वैयक्तिक उपभोक्ता, वैयक्तिक उत्पादन किंवा वैयक्तिक किमतींचा अभ्यास. वैयक्तिक वैयक्तिक म्हणजे एक घटक, एका घटकाचा, एक उपभोक्ता, एक उत्पादक, एक वस्तूच्या किंमत, असा अभ्यास हे शास्त्र करतं, म्हणून ते सूक्ष्म आहे. त्याला इंग्रजीमध्ये मायक्रो म्हणतात आणि मायक्रोचा Marathi ग्रीक भाषेत त्याला मॅक्रॉस आहे. मॅक्रोचा Marathi अर्थ लहान घटक आहे, लहान भाग आहे. त्याच्या व्याख्या दिल्यात, दोन दिल्यात व्याख्या आपल्याला. पहिली दिली मॉरिस डॉब यांची, अर्थव्यवस्थेचे सूक्ष्मदर्शी अध्ययन म्हणजे सूक्ष्म अर्थशास्त्र होय. एक साधी सोपी व्याख्या दिलेली, ही सगळ्या विद्यार्थ्यांनी पाठ करायची. दुसरी व्याख्या म्हटलं तर एवढी मोठी आहे, पाठ होणार असेल तर करू शकताय, अदरवाईज सोडून द्या. ए पी लर्नर यांची व्याख्या आपण त्याच्याकडं जात नाही, फार मोठी व्याख्या वाटते विद्यार्थ्यांना. तर एक छोटी एका वाक्यातली व्याख्या ती पाठ करा, अर्थ पाठ करा. त्यानंतर स्थूलचंही अगदी सेम असंच आहे, त्याचे अर्थ आणि व्याख्या दिलेल्या आहेत. तर इथं स्थूलचा अर्थ होतो मोठा भाग किंवा हिस्सा, आणि याच्यामध्ये समग्र घटकांचा अभ्यास येतो, जसं एकूण मागणी, एकूण पुरवठा, राष्ट्रीय उत्पन्न यांसारख्या समग्र संकल्प, एकूण गुंतवणूक, एकूण बचत अशी संकल्पना याच्यामध्ये अभ्यासल्या जातात. याची एक कार्ल शॅपिरो नावाच्या प्राध्यापकांनी केलेली व्याख्या आहे. स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेचे संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे. एका वाक्यातली व्याख्या ही पण, आणि दुसरी व्याख्या अगदी सेम अशीच इकडं मोठी व्याख्या. मग अशा मोठ्या व्याख्या आपण करत नाही अभ्यासात, छोटी एक वाक्यातली ती पाठ करून ठेवा, ती लिहा, काम होऊन जाईल आपलं. त्यानंतर नेक्स्ट पुढचा घटक जर पाहिला तर तो आहे व्याप्ती आणि अभ्यास विषयांचा. सूक्ष्म अर्थशास्त्राची व्याप्ती किती? जे शास्त्र ज्या घटकांचा अभ्यास करतं तिथपर्यंत त्याची व्याप्ती पोचते. मग अभ्यास कसला करतं ते तुम्हाला पाहावं लागेल. याच्या अभ्यासाचे तीन गट केले जातात. एक आहे वस्तू व सेवांच्या किंमत निश्चितीच्या सिद्धांतांचा अभ्यास हे शास्त्र करतं. दुसरा जो अभ्यास आहे ह्या शास्त्राचा तो उत्पादन घटकांच्या किंमत निश्चितीच्या सिद्धांतांचा आहे. आणि तिसरा अभ्यास याचा वर्गीकरण केलं याच्या अभ्यासाचं ते म्हणजे आर्थिक कल्याणाच्या सिद्धांताचं. म्हणजे तीन प्रकारचे सिद्धांत याच्यात अभ्यासले जातात. मग यांचा अभ्यास करायचा आहे, ह्या तीन सिद्धांतांचा अभ्यास करायचा आहे, तर त्या सिद्धांतांचा अभ्यास करण्यासाठी जे जे घटक अभ्यासाला लागतात तिथपर्यंत ह्या शास्त्राची व्याप्ती पोहोचते. त्याचा अभ्यास करायचा आहे तिथपर्यंत हे शास्त्राची व्याप्ती जाते. वस्तू व सेवांची किंमत निश्चित करताना कोणते घटक विचारात घ्यावे लागतात?
त्यामध्ये दोन घटक विचारात घ्यावे लागतात, एक मागणीचं विश्लेषण आणि दुसरं आहे पुरवठ्याचं विश्लेषण. मग इथपर्यंत ह्या शास्त्राची व्याप्ती पोहोचते, कारण हे घटक अभ्यासल्याशिवाय वस्तू सेवांच्या किमतीचे निश्चित होणारे सिद्धांत कळत नाहीत. मग जिथपर्यंत हे शास्त्र अभ्यास करेन तिथपर्यंत त्याची व्याप्ती पोहोचणार आहे. उत्पादन घटकांच्या किमती, कोणते उत्पादनाचे घटक? भूमी, श्रम, भांडवल, संयोजक हे घटक आहेत. मग त्यांच्या किमती, भूमीचा किंमत आहे खंड, श्रमिकाची किंमत आहे वेतन, भांडवलाची किंमत आहे व्याज आणि संयोजकाची किंमत आहे नफा. तर या सगळ्या किमतींचा उत्पादन घटकांचा अभ्यास या शास्त्रामध्ये केला जातो, म्हणून त्याची व्याप्ती ह्या घटकांपर्यंत देखील आहे. आणि आर्थिक कल्याणाचा विचार केला तर त्याचे पुन्हा तीन गटात वर्गीकरण येतं. त्याच्यामध्ये उपभोग क्षेत्रातल्या कार्यक्षमता आहेत, उत्पादन क्षेत्रातल्या कार्यक्षमता आहेत आणि एकूण आर्थिक कार्यक्षमता आहे, हे देखील अभ्यासलं जातं. मग इथपर्यंत ह्या शास्त्राची व्याप्ती पोहोचते. मग अभ्यासविषय पहिले सांगायचे, जेवढा अभ्यास होतो तेवढी त्या शास्त्राची व्याप्ती. व्याप्ती विचारली तर अभ्यासविषय सांगून व्याप्ती सांगावी लागेल, अभ्यासविषय विचारले तर व्याप्ती सांगायची गरज नसते. हा जो चार्ट आहे हा तुमचा पाठ असला पाहिजे. यानंतर अगदी असंच स्थूल अर्थशास्त्राच्या बाबतीतली व्याप्ती आणि अभ्यासविषय. या शास्त्राचे अभ्यासविषय तुम्हाला सुरुवातीला पाहावे लागतील. कसला अभ्यास केला जातो, कोणत्या गटात ह्या शास्त्राच्या अभ्यासांचं वर्गीकरण आहे. तर इथं आपल्याला चार प्रकारचं वर्गीकरण या शास्त्राच्या अभ्यासाचं दिसून येतं. पहिल्या गटामध्ये उत्पन्न व रोजगार विषयक सिद्धांत एका गटात अभ्यासले जातात. दुसऱ्या गटामध्ये सर्वसाधारण किंमत सिद्धांत म्हणजे ज्याच्या भाववाढ, भावघट यांच्यासारखे सिद्धांत येतात. तिसरा गट आहे आर्थिक वृद्धी आणि आर्थिक विकासाचे सिद्धांत. आपण म्हणतो ना देशांचे आर्थिक विकास करायचे, आर्थिक वृद्धी करायची, तर हे या शास्त्रात अभ्यासलं जातं, त्याचा एक वेगळा अभ्यासाचा गट आहे. आणि शेवटचा आहे विभाजनाचा समग्र सिद्धांत. ह्याही शास्त्रात सिद्धांत अभ्यासले जातात, पण कोणते? असे चार प्रकारचे सिद्धांत. मग ह्यांची व्याप्ती जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत हे शास्त्र अभ्यासविषय जिथपर्यंत जातील तिथपर्यंत ह्या शास्त्राची व्याप्ती पोचणार. उत्पन्न आणि रोजगार सिद्धांत कशावर अवलंबून आहे? उपभोग फलन सिद्धांतावरती आणि गुंतवणुकीच्या सिद्धांतावरती. यांचाही अभ्यास या शास्त्रामध्ये येऊन जातो. अशा प्रकारचं त्याला आपण व्यापाराचे व्यापारचक्राचे सिद्धांत म्हणतो ॲक्च्युली, गुंतवणूक सिद्धांत वगैरे ज्यांचे येतात. तर अशा प्रकारे हे शास्त्र एक अभ्यास करताना तुम्हाला पाहायला मिळते, म्हणून त्याची व्याप्ती या घटकांपर्यंत पोहोचेल. हाही टेबल तुम्हाला पाठ करावा लागेल ना. त्यानंतर आहे सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये. तर वैशिष्ट्यांचा विचार केला तर सूक्ष्म अर्थशास्त्राची बरीचशी वैशिष्ट्ये, पण लक्षात ठेवायला आपण त्याचे क्रम जर केले व्यवस्थित तर सहज लक्षात राहतात. पहिला आहे वैयक्तिक घटकांचा अभ्यास, दुसरा आहे विभाजन पद्धत, तिसरं आहे आंशिक समतोल. तर हे क्रम लावा. मी ऑलरेडी एक व्हिडिओ केलेला आहे, याचे सगळं म प्रकरणांवाईज तुम्हाला जेव्हा शिकवलं आहे, संकल्पना क्लिअर केल्या, तिथे हे सगळे विश्लेषण केलेलं आहे. आता आपल्याला तेवढा वेळ नाही, सगळं संपूर्ण प्रकरण आपल्याला अभ्यासायचं आहे, त्यामुळं फक्त मुद्दे सांगते मी, हे ह्याच क्रमाने लक्षात ठेवा. वैयक्तिक घटकाचा अभ्यास, विभाजन पद्धत, आंशिक समतोल, किंमत सिद्धांत, त्यानंतर बाजार रचनांचे विश्लेषण, सहा मर्यादित व्याप्ती, सात अनेक गृहीतांवर आधारित, आठ सीमांत तत्वाचा वापर. तर आठ मुद्दे सफिशियंट आहे तुम्हाला. आठ मार्काला प्रश्न आला तरी आठ मुद्दे लिहू शकता, चार मार्काला आले तर कोणतेही चार तुम्हाला सोपे वाटणारे लिहायचे. वैशिष्ट्यांच्या एका मुद्द्यावरती देखील प्रश्न येतो, हं. म्हणजे संकल्पना ओळखा किंवा रिकाम्या जागा वगैरे असे जे प्रश्न आहेत तिथेही याच्यावरती प्रश्न येतो, म्हणून हे सगळे मुद्दे व्यवस्थित पाहून घ्या. आठ वैशिष्ट्ये इथं आहेत. त्यानंतर स्थूल अर्थशास्त्राचीही सेम आपल्याला अशीच वैशिष्ट्ये अभ्यासायची आहेत. मग याची वैशिष्ट्ये कोणती, किती, तर हे जर पाहिले आपण तर इथं लक्ष देईल तुमच्या. स्थूलची वैशिष्ट्ये जे आहेत इथं समग्र घटकांचा, तिथं वैयक्तिक घटकांचा अभ्यास होता, हा समग्र घटकांचा अभ्यास आहे. इथं राशी पद्धतीचा अभ्यास आहे, तिकडं विभाजन पद्धतीचा वापर होता. आता हे लक्षात ठेवा, इथं सर्वसाधारण समतोल आहे, तिथं आंशिक समतोल होता, म्हणून मी म्हटलं क्रम लावून दिलेला आहे. इथं उत्पन्न सिद्धांत आहे, तिकडं किंमत सिद्धांत आहे. ह्या क्रमाने दोन्हीही पॅरलली तुम्हाला अभ्यास लक्षात ठेवता येणार आहे. त्यानंतर पाचवे परस्पर अवलंबन, सहा आहे सर्वसाधारण किंमत पातळीचा अभ्यास, सात आहे धोरणाभिमुख शास्त्र. तर अशा प्रकारे तुम्हाला हे वैशिष्ट्ये इथेही आठ आहेत वृद्धीचे प्रारूप, आठ आठ मुद्दे दोन्हीकडे तुम्हाला पाहायला मिळते. त्यानंतर आहे महत्त्व. मग सूक्ष्म अर्थशास्त्राचं महत्त्व कशासाठी आहे आणि स्थूल अर्थशास्त्राचं महत्त्व कशासाठी, त्यांचेही मुद्दे आहेत. चार मार्काचे प्रश्न याच्यावरती महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊ शकतात. पहिले आहे किंमत निर्धारण, किंमत निश्चिती कशी होते हे कळण्यासाठी. व्यावसायिक निर्णय म्हणजे उत्पादकांना निर्णय घेत असताना किती वस्तू तयार करायच्या, कुठं करायच्या, शासनाला उपयुक्त असेल, म्हणजे ह्या तिघांसाठी इथं उपयुक्त आहे. त्यानंतर विदेश व्यापार जो होतो आपला तो कळण्यासाठी, मुक्त बाजारपेठेची कार्यवाही समजण्यासाठी, आर्थिक प्रारूपांची निर्मिती करत असताना हे शास्त्र मदत करतं, त्याचा उपयोग आहे, महत्त्व आहे. आणि सात कल्याणकारी अर्थशास्त्राचा पाय आहे, कल्याण जे करायचे ते सूक्ष्म अर्थशास्त्राद्वारेच होऊ शकतं.
नेक्स्ट, स्थूलचं पण महत्त्व आहे, कारण दोन्ही शास्त्राची वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळे महत्त्व आहे. आता हे स्थूल कशासाठी महत्त्वाचं आहे? सामान्य रोजगार पातळी, देशातली रोजगार जो आहे तो निश्चित करण्यासाठी, राष्ट्रीय उत्पन्न देशाचं किती आहे, कसं आहे ते पाहण्यासाठी, आर्थिक विकास देशांचे मोजण्यासाठी आणि ते समजून घेण्यासाठी, तो त्याच्यामध्ये बदल करण्यासाठी, आर्थिक चढ उतार समजून घेण्यासाठी, तेजी आली मंदी आली हे सगळं तुम्हाला ह्या शास्त्राद्वारे कळतं. स्थूल आर्थिक चलांचा अभ्यास करायला एकूण उत्पन्न किती, एकूण बचत किती, एकूण गुंतवणूक किती, एकूण मागणी किती, हे सगळं या शास्त्राद्वारे कळणार आहे आपल्याला. त्यानंतर अर्थव्यवस्थेची कामगिरी चांगली आहे, वाईट आहे, विकास करतोय, होतोय विकास नाही होतोय, हे सगळं अभ्यासायला, अर्थव्यवस्थेची कार्यपद्धती समजण्यासाठी ह्या शास्त्रांची महत्त्व आहे. अशा पद्धतीने महत्त्वाचे काही मुद्दे आहेत. त्यानंतर शेवटचा मुद्दा मी म्हटलं होतं की दोघांमधला फरक, या दोन शास्त्रांमध्ये फरक काय, का सारखेच आहेत का? नाही, दोघांमध्ये फरक आहे. काय फरक आहे दोघांमध्ये? एक आहे दोघांच्या व्याख्या आपण पाहिल्या तर व्याख्यांमध्ये फरक सरळ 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 तुम्हाला दिसणार आहे. दोघांच्या व्याख्या लिहून टाकायच्या, दोघातला फरक कळतो. त्यानंतर साधने, दोन्ही शास्त्र अभ्यास करताना वेगवेगळी साधनं, वेगवेगळी पद्धती त्यांच्या स्वतःच्या आहेत, तर ते कोणते आहेत ते तुम्ही सांगू शकता. व्याप्तीचे आपण दोन चार्ट पाहिले, सूक्ष्मचे वेगळे, स्थूलचे वेगळे, मग दोघांची व्याप्ती वेगळी आहे, दोघांचे अभ्यास विषय वेगळे आहेत ते लिहू शकता तुम्ही. दोघांचे महत्त्व आपण आत्ताच पाहिले, ते वेगवेगळे आहेत, ते महत्त्वाचे काही मुद्दे तुम्ही इथे घेऊ शकता. दोघा शास्त्रांमध्ये अभ्यासले जाणारे सिद्धांत होते होते ना, सगळ्या सिद्धांतांचा अभ्यास होता तिथं. तर सूक्ष्मचे कोणते सिद्धांत अभ्यासले जातात, स्थूलमध्ये कोणते सिद्धांत अभ्यासले, अशा प्रकारचे आणि उदाहरण देऊ शकताय तुम्ही या शास्त्रांमधल्या अभ्यासांचे. तर असे बरेचसे मुद्दे आहेत. दोन मार्काला फरक आला तर कोणतेही तीन मुद्दे लिहू शकताय तुम्ही. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे एकूण प्रकरण आहे आणि अतिशय सोपं प्रकरण आहे. मुद्देवाईज जर तुम्ही लक्षात ठेवलं तर सहज त्याचा अभ्यास होऊ शकतो. तर चला, आज आपण पहिल्या प्रकरणाचा समरी एक दृष्टीने पाहिलेली आहे. असेच आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये इतर प्रकरणांच्या संदर्भात देखील समरी तयार करणार आहोत, ती देखील अभ्यासायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.